नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 24 जानेवारी वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 290, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 357, किमान दर 80, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. पुणे आवक 2830, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2297, किमान दर 200, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पनवेल आवक 630, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट. नाशिक आवक 2192, किमान दर 60, कमाल दर 170, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. धन्यवाद.